जग हसू म्हणून मी चुप बसत आहे.
जावा जावा, गेला तर गेला. ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुमचं सर्वांचं झाला का चहा पाणी? आमचं चहा पाणी एकदा झालाय, आता वापस एकदा करायचं आहे. बघा हे इकडं चहा ठेवलाय आणि पोरं दुकानात गेलेत. तर चला मी पोरं बघते कुठे गेलेत, लय वेळपासून आलेच नाहीत ते. थांबा बघू आपण पोरं कुठे गेलेत. आज शाळेत पण गेले नाही, शनिवार आहे म्हणून. कोणच्या दुकानात गेलेत काय माहिती बाई. पोरं ऐकतच नाहीत, नुसतं मारामारी मारामारी करते. ते बघा आले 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 आले. काय आणलं रे?
मोनाको.
मोनॅको. आणि तू ग?
Good day.
आले दोघं पण आले. आता आता ह्यांना चहा देते बनवून. लय उशिरा उठली प्रज्ञा, तर लवकर उठतच नाही.
चहाच नाही बनवत लवकर.
हा का? ही बघा ना, नुसतं उशिरा उठते, लवकर उठत नाही.
आणि मी बी
आणि हे दादू पण उठत नाही लवकर.
मी बी थांब.
दादू बोल बोल. हे बघा कसा लाजतंय. दादूला बोलताच येत नाही रे. दादू बोल, हाय बोल फ्रेंडला, हाय बोल.
ही बी आहे ना. ही
त्याला बोलताच येत नाही म्हणून ते बोलतच नाही. तर चला आता आपली चाय पाणी करून घेतो आम्ही पण. चल ग.
खेबड्या
ए मस्ती करू नका. या दोघांना ना नुसतं भांडायला पाहिजे, जरासं शांत बसत नाही.
खेबड्या.
टाकलं वाटतं दूध. कितीच आणलं?
मला काय माहिती.
आ अग सामान कितीच आणलंस?
दहा रुपये.
दहा रुपयाचं. या मग इकडे चहा प्यायला. ए ये रे दादू, इकडे जवळ ये. किती लांब जाऊन बसलेत बघा ते लेकरं.
डिस्प्ले निघला.
चला मग बाकी तुमची सर्वांची झाली का चहा पाणी? चहा पाणी करून घ्या. आमच्या इथं खूप आज उशीर झालाय उठायला. पोरं पण उठले नाही, मी पण उशिरा उठले. आमचा एकदा चहा झाला होता, आता वापस एकदा केला ह्यांच्यासाठी. तर बघा दोन्ही पण पोरं बोलत नाही, जाऊ द्या. तर हा इथून पुढं माझे रोजचे रोज व्हिडिओ येत राहते, कारण माझी तब्येत बीचमध्ये खराब होती, आता थोडी हाय बरी.
हा
तर माझे कंटिन्यू व्हिडिओ दीड वाजता येत राहते आणि अपलोड करेन मी, तर तुम्ही नक्कीच बघायचे प्रयत्न करा. है ना प्रज्ञा? ती पण बोलत नाही, हे बी बोलत नाही यांना.
घे यावा चहा. ए मग माझ्या डोक्यावर पदर ना बिदर.
काय झालंय? कस काय रस्ता सुधारला इकडला?
<laughs> एखाद्या बारला यावा वाटत नाही.
हा कस काय येणं झालं इकडं?
यावा म्हणला चहा पाणी प्यायला, काय चाललंय काय नाही.
चहा पाणी प्यायला होय?
हम्म.
हा बघ बाय आल्यात.
त्याला काय बाई आली न गेली, त्याला काय एवढं.
कशाला प्यायला काय एवढं? ती गुढी तर हमेशा जात असले की रोक ती थांबा म्हणती, थांबा चहा पिऊन जा.
हा, गुढी कशी जाईल.
मग तेच म्हणलं कस काय आली का?
गुढी नुसतं म्हणते हिला आदर्श पाहिजे, हिला भूमी पाहिजे.
ए माझा मोबाईल बघा ना कसा हालायला लागलाय.
हात थरथर कापायला.
हा कसं काय
उतरून गॅस वरला गरम पाण्याचा.
बरं आहे, लेक नसला की गपचूप येतात हळूच कोण.
हा तुला भांडायला येते.
मला भांडायला येतात आणि लेक असल्यावर येत नाही तिकडं.
आम्ही लय सासायचं केलंय ग बाई, तुम्ही काय करता मग?
म्हणजे वाटलं पाहिजे ना सासू इकडे येतच नाही आणि लेक कामाला गेल्यावर गपचूप यायचं इकडं.
हा गपचीप येते आता त्या बघ त्याने.
अरे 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 अरे
नको बाई मला ते चहा, तुम्ही त्या तुमचा चहा त्याने बिस्किट टाकलं.
<laughs> दादूने तर चहा मध्ये टाकलं का रे?
तू बडबड करायली ना भांडायली, मग त्याला वाटलं जाऊ दे आता चहा टाकते भावा.
घे वाटी घे, वाटी घे, वाटी घे. उठ ए उठ ग बापा घे. का तुझा उपास आहे काय? त्याने उष्ट टाकलंय का त्याच्यामध्ये?
बिस्किट बुडवलंय.
पण तोंडात घालून घालून थोडी बुडवलंय, असंच बुडवलंय.
मग हिला उपास आहे का तुला?
नाही उपास तिला. काय बिस्किट आणले, हे काय बिस्किट आणलंय खायला?
मला उपास आहे म्हणून म्हणले, त्याने काय तोंडात नाही घातलं असं झालं काय ना.
ए राहू दे, नको जाऊ पडत तशीच. बरं लेक गेल्यावर लयच येतात ना इकडं, आता चहा बी देत नाही मी तुम्हाला.
आणि मला लगे मी त्याच्या हात व्हायला एखादी बिस्किट घातलंय.
जाऊ द्या मग, नका पिऊ, राहू द्या.
मी चहा बी नाही पित, मला बोलू नको.
लय हळूच कोणी येतात भांडणं लावायला आमच्या इकडं.
ए मी नाही भांडण लावी त्याला, तो मला भेटत नाही.
मग तिकडून गपचूप सांगू सांगू देतात, मी गेल्यावर चहा करत नाही काय नाही.
मी नाही माहिती सांगत चहासाठी.
मला सांगतात ना ते घरी येऊन.
ए मी सांगत नाही काही, बडबड न करू मग जाईन मी निघून.
मग मग जावा गेला तर गेलात जा.
मी कुठं तुझ्या चहावर बसले?
चहावर बसलं नाहीत पण कशाला येतात मग लेक नसल्यावर? लेक असल्यावर यायचं,
मी सहज आले होते.
सहजच येतात असं.
मला ते भेटत नाही माझ्यावर, तू नको लोटू.
भेटत आहेत तिकडे त्या साईडला दिसते.
हा कुठं नाही भेटत?
अरे चहा द्या.
मला म्हणतात मी इकडं बाईकडे गेलतो, मग म्हणून म्हणलं तुम्हाला काहीतरी फेकून दिला असेल, कान भरले असते.
हा मला नाही येत फिरता, माझ्या बापांना नाही सांगितलं.
बरं चला, आमचे भांडण लय जोरात चालूत आता.
हा भांडणं जोरात चालू नाही.
भेटूत आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
यायला माझ्या सास सासरे सारखे सास सासरे पाहिजे होते. मी लय मार खाल्लाय नंदायचा दिरायचा. तुला काय कधी शिव्या देते का?
ते ते जमाना गेला आता, हे नवीन जमाना आहे.
होय ग? ते जमाना गेलाय नवऱ्याच्या घरी नांदायचं म्हणल्यावर काढावंच लागत आहे थोडं तरी.
जमाना गेला ते आता पहिलं मार खायचं, आता कोण नाही मार खात.
कुठं लयच बरं मला भाकरी करतात तर घासून घुसून मला आंघोळ घालतात का, नाव घालतात का, उलीत काढतात.
मग या ना इकडं तुम्हाला घालून,
कधी ती नदी येते ते चहाचं पाणी फेकितात मला, तुमचा चहा आहे ना ग.
आ तुम्हाला आंघोळ घालते, या ना इकडं.
काय आंघोळ घालते रे मग घर सोडून कशाला येऊ त्या घरी?
मग कशाला येतात तुम्ही? आहे का त्यांना घर बी सोडायचं नाही.
नाही लावून देऊन म्हणती लावून देतात लावून देतात. कोण आता बायकायचंच ऐकत माईचं कोण नाही ऐकत.
ऐकत येत मला कालच बोलू लागले, बाई अशी बाई म्हणू लागली तशी, म्हणून मी बोला नाही तुम्हाला, माहिती का मला लावलं गेलं ते.
माय कचऱ्यासारखी समजूत येत जणू कचरा आहे. मग नको बोलू बाई, नाही बोलली तर नाही बोलली बाई. नातरुंड आहेत ना,
बरं बोला मग नातरुंडाला.
नातरुंडायलाच बोल, त्याच्यावर नाही बसले ना पेत देणार नाही.
हा नका पिऊ मग चहा, जावा घरी.
चालले उठून
हा जावा
जरूर जाते आता, जाऊ दे.
जावा, काय गरज नाही,
कधी नाव घालतात का पाणी ठेवतात काय ग? दिवाळीला जातात आपल्या आपल्या लेकराला कपडे घेतात, ठुमकू मारू मारू साड्या चोळ्या. मला तरी काय करतात?
जाऊ दे जावा, नका लय भाषण मारू.
आणि तीन तीन लेख आणि तीन तीन सुनाला शिव्या द्यावा वाटत पण वाटतंय ना ग बाय.